आणि आणले तर काला माकार बाबूसाठी तो सेम दिसतो आमच्या.
अयो लगेच रसमलाई खायला कसा व्हायला याला.
तर हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असेल. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. गाईज, याला पॅन्ट घालायला कंटाळा आले, दुकानात जाऊन पॅन्ट घालणार आहे.
पॅन दुकान
जा- दुकानाने कपडे ठेवले त्यांनी आता. हा, दुकान ड्रॉ मारून ठेवलं त्याला. इथलं सगळं कपडे दुकानामध्ये अंग धवाला मी तो बेसिंगमध्ये अंग धवीत. चल अशा, चल चल, ये लवकर, ये लवकर. हां चल, टाटा. ये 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 लवकर. केश केश केश. हम्म हम्म गाला कळलं. चला tata tata, bye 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 bye. काय मच्छर होता ना? काय काय नको नको, थांब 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 थांब. खाली ये, खाली ये. आला की काला कपडे घातले ना, अजून मागवशील. चल, अरे हो रे, चला ये. सर रे, काय रे? ए, दादागिरी करतो का? काय रे, दादागिरी करतो काय? आमच्या एरियात राहून आमच्यावर करतो. चाल ना आता. चड्डा भारी, पण चावी घेतली गाडीची? स्कूटीची घेशील? स्कूटी कुठे आहे आपल्याजवळ?
आहे ना खाली.
मग मामा येईल कसा? बाईक कसा देशील? टॅलेंट रे भाई, असं टॅलेंटच नाही रे, बेंजीर म्हणले बाईक न चालेल स्कूटीची चावी घेऊन.
आपली कुठे?
आपली स्कूटी आहे खाली. हा, असं टॅलेंट असं ना घे. अरे हो हो त्याला बंद कर पहिले, तो ऑन कर ना सगळा स्विगी बिगी, तेव्हा तो बंद होईल. तसा बंद होईल काय तो? आम्ही जिम केले ना, मग आमच्या तर झोप अजून उडली नाही. आज परत गेलो ना, मग एकदम बरोबर, एकदम परफेक्ट होईल, म्हणजे काही दुखणार नाही असं. अरे अरे, डोका दुखा लागला. अरे काय जान
कसं ऑफ कर कर.
तो पहिले बंद कर, ऑफ नंतर कर. पहिले काय आहे ना, तो टी शर्ट खाली कुठे घेतला असं वाटतं का हो का? दिसा ढल्ला ढल्ला आहे. हा वा, पाय जोर जोरात पाय टाक. पाय बघ कसं दुखते. चड्डी भारी रे, चड्डी चड्डी पण लोनली आहे, लोनली. चला आता जाऊया शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेल्या भेटूया.
ही गेला रात्री जिमला गेला.
काय बोलता?
ही गेला रात्री जिमला गेला.
बघा का, मी पण चड मी पण मी पण आज चड्डीवर जाईन जिमला जायला.
काय चड्डीवर नाही का येऊ शकत?
जिम जिम चड्डीवर मजा येते, अशी मजा नाही येत. काही शॉप बी बंद केला आम्ही, आता क्लोज केला आणि आता आम्ही डायरेक्ट चाललोय जिमला आमच्या. असं मग काय सांगू आता, आमच्या हालत काय झाली ना काय नाही, पण जिमला जायला लागेल, पैसे भरले ना. आता पैशांची जिम आहे आपली, गावांची फुकटची जिम नाही.
फोन कर मामाला.
का मामाला फोन कर.
कार्ड मशीन,
जा रे का रे रे बोल, जा रे ना तू, जा ना.
कार्ड मशीन मध्ये बोल ना.
काय कार्ड मशीन मध्ये?
पैसे.
अरे हो, कर फोन, मामाला फोन कर.
कर ना फोन, घे जन वन सिक्स वन नाईन. ठीक आहे. अरे बघत नाही यार, असे मला रिस्पेक्ट देत नाही यार, म्हणून मला असं ताव येतो यांच्यावर. तर काय बोलू आता, राहून दे. काय आपण नाही बोलू शकत यांना, मोठी माणसं आहे ते. बघ काय बोलतो.
हॅलो, जीपेचा काय?
चला गाईज, आता आपण जाऊया डायरेक्ट जिमला आणि जिमला गेल्यावर भेटूया. कारण की पहिले शॉप बंद करतो, पुन्हा लाईटी बिटी क्लोज करतो आणि मग डायरेक्ट जेव्हा निघेन ना तेव्हा तुम्हाला भेटतो. आणि मग जेव्हा जिमवरून खाली होतो, मी जिममध्ये फोन नाही वापरत, कारण की खूप जण असतात, मग आपल्यामुळे त्यांचं पण लक्ष आपल्याकडे येतो, मग त्यांचं पण होत नाही. त्याच्यामुळे मी जशी बनवत नाही ब्लॉग ते गेलं. पण बघू आपण जरा जुनं हो, आपण मिक्स होऊ त्या पोरामध्ये सगळ्या आणि मग तिथे गेल्या मग ब्लॉग बनवायचा. पण आता पहिला दिवसा दिवस आहे ना, त्याच्यात सेट होऊ आपण तिथे जिमला गेल्यावर आणि सेट बीट झाल्यानंतर आता वाटेल जरा. तर आता आमची पुरं हातपाय पाय बुई बुई सगळं दुखतात, काय करू काय नाही समजतच नाही. चला आता पहिले आपण जाऊया जिममध्ये आणि जिममध्ये गेल्या भेटूया.
तर काय आम्ही जिम बिम करून आलो आता. तर जिम करून आलो, कुठं आम्ही इथंच ठेवली. यो लगेच रसमलाई खायला कसा व्हायला याला.
काय मला हात दुखतो म्हणून त्याला बोललो का हात कॅमेरा चालू कर,
आजचा दिवस मी कॅमेरा पकडले, उद्या पण तोच पकडेल.
कारण की हात मी एक स्टेप मार स्टेप मारलं म्हणून त्याला बोललो का तो हातात तुटलेल्या आधीच, <laughs> म्हणून त्याला बोललो का हातात पकड, तुला काय प्रॉब्लेम नाही ना.
मग माझा पण हात दुखतो बाई, तुझाच नाही दुखत. यो बा यो यो कमजोर आहे काय.
आणि मला खायचं पण होता ना, भूक लागलेली. मग त्याला मी बोललो का बाई जरा ऍडजस्ट कर, तेवढं तो ऍडजस्ट करू शकतो बाळा.
हो.
एक रसमलाई तर खायचे, एक पीस खायचं आहे.
अरे मिनी पण काय ना तीन पीस होते त्याच्यात, मी ठेवली केक बनवण्यासाठी.
मी दाऊला बोललो, दाऊदनी केक बनवून ठेवलेला आहे रेडी, तर मग कशाला?
कुठं आहे रसमलाई केक आहे, याच्यावरती रसमलाई ती त्याच्यानं ठेवलेली टाकासाठी.
हा मग काय आतमध्ये टाकले रसमलाई, तसंच असतं.
नाही रे बाबा. तर आई आता आम्ही घरी जाऊ, फ्रेश बिश होऊ आणि जेवण करू.
हम्म रसमलाई खाऊन तरी तुम्ही बोलला तर हे रोज रोज का शॉपमध्ये जा? कारण की आमची बुटा आम्ही इथंच ठेवतो आणि शॉपमधून आम्हाला इथे यायला लागतं, त्याच्यामुळे आम्ही बुटा बिटा इथं ठेवून जातो. आता आता आमचं काम बिम झालं पच्चीस, रसमलाई खाऊन झाली आमची. आता आम्ही डायरेक्ट चाललो घरी आणि आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटूया आपण. त्याला काही जिम बिम वरून दुकानातून घरी आपण रसमलाई खाली आणि डायरेक्ट आलो आता घरी आपल्या. आता जाऊया कुठं नाही, जेव्हा आपल्याला लय म्हणजे लय भूक लागली, मला तर अशी भूक लागली काय काय सांगून फायदा नाही. आणि हारा काय खाली पिलेला आहे सुकान मस्त झोपायला तर चालतो बघा कसा फिंगारली बाई, असा कसा फिंगारली तो. काम चला, मला इकडे जायचं नव्हता पण मी आलो तिथं परत. आता आपण आपल्या घरी जाऊया, फ्रेश बिश होऊया आणि मग भेटू. मला काय घरी आलो आणि आता फ्रेश बिश जाऊन डायरेक्ट बसलोय. तर मामाने आणले तर काला माकार बाबूसाठी, तो सेम दिसतो आमच्या बाबा बाबा बाय बाबू बाबा बघ उड्या मारता बाब. काही अरे असं तर जेवला असेल मान्य करता मी पण. अरे तू स्वतः मान्य कर, तू जेवला असं का नाही?
जेवलास का नाही?
भूक लागली तर जेवलो.
हा मग माझे भूक लागले तरी मग थांबले बाई. मग तिथे अरे त्याचवर तू तू अरे मला माहित आहे अरे जेवला थांबला का?
थंड पाणी दे का कुठं?
अरे आ टो आवडा टॉपला डोंगरावर चढलेस तू, तिथल्या खाली उतरलो जेवायला पहिले. आता तिथल्या पाण्यात पावायला गेलेस का? पाव मस्त धबधबाचे पावायला गेले तू, कसा ना कसा गेलेस हा डगरा बिगरांच्या ट्रॅव्हल या करून गेलेस. तिथे तुला भूक लागली, तिथल्या बाहेरने अंग धावता होता, मला भूक लागली रिटर्न येऊ बोलतो आपण. अरे असा यो याला कुठं नाही आहे का? कुठे नाही बाबू, याच्या मागे लागू नको, इथं नको लागू.
चक्कर बिक्कर आली मग म्हणून पाहिजे जेवायला.
जेवायला असं कसला जेवत अरे पण तेवढं लांब गेले, पहिले मजा बिजा कर. हे मग तुला काय आता बिर्याणी बनवले मस्त की बिर्याणी खाऊया आपण आणि खाल्यानंतर भेटूया.
चला काय, कालचा ब्लॉग मी एंड करायचा विसरलो, कारण खूप म्हणजे खूप थकलेलो आणि हातपाय असं दुखत होतंय का काय सांगू ना. मग आता मी येऊन असं जर ब्लॉग बनवला घेतला तर बला लय वाटतं थंडी बिंडी लागते गरमीन, तर ब इथे येऊन बसले उन्हान बला बसून तर बची तब्येत बरी नसेल, ब काय लागल्यावर सांग. बसून त्याची तब्येत बिब्येत बरी नसेल म्हणून ती बसले आणि आता तोंड असं सुजले काय तर तुम्ही काही बोलू नका. आता तोंड सुजल्याबरोबर सुजले. माझी पण इच्छा झाली का बच्या असं बसला बघा ना काय ब बसले एक नंबर. बा नाही रे, बाळाला घेऊन बसले, छोटा पोरगा याच्या हातात. मला आता दिसलं एवढं लहान पोर तर बस दिसतं. काय आई आपली पूजा करते, देवपूजा करते, तर आईला देवपूजा करून द्या. हम तो कुछ नहीं करेंगे. आज डायरेक्ट आंघोळ करायला जाऊया, आंघोळ बिंघोळ करूया आणि मस्तपैकी थोडंसं काल काय ब्लॉग नाही घेतला, पण आलो जेवलो आणि डायरेक्ट झोपलो ना, झोपलो डायरेक्ट झोपत लागले. ब्लॉग एंड करायचा पण विसरलो आणि ब्लॉग घ्यायचा पण विसरलो का, कारण की आता पण हात बी तेवढे दुखतात ना, बेकारवाले दुखते. कॅमेरा पकडा असा असं करवत नाही, असं केल्यावर डबल असं करायला गेलो ना बॅड होतात. इथं काल हे मारलं ना ते मधला एकदम असं होतात नाही बाबा, कल लागतो डायरेक्ट असा ना, असे काय बॅड होतात. आणि तर काय केले ते केले कल. मोठं जिमला जायचं तर बॉडी बनवायची, बॉडी बनवायची ते एवढं काही करायचं आहे आपल्याला. आता पहिले हऱ्याला फटाफट आंघोळ करून निघू द्या बाहेर, आणि मग हऱ्या आंघोळ करून निघल्या आपल्याला आंघोळ करायला जायला लागेल, कारण की आधीच लय म्हणजे लय टाईम झालेला आहे आणि अजून आपलं परत टाईम होईल. हाराशी डील करायला लागत होती कालच का आजचा दिवस जा तू, मग उद्यापासून मी आहे, म्हणजे एक एक दिवस आपण परत केला असता मग परत झाला असता, आमचं काही हे नव्हतं. पण राहून द्या, फॅन आहे, ए सी आहे, काय काय लावून ठेवलं आम्ही, सगळं काय लावून ठेवलं. आता आले मला ओर म्हणजे ओर कंटाळा, तर असं वाटतं काय करू आणि काय नाही. पण तुमच्याशी मला सकाळी सकाळी बोललो ना माझी झोप बी निघते. चला आपण आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night.